बनवायची आहे पण भाजीला काहीच नाही. काय बी बनव, चांगलं बनव. आता काय शेण खालीवरी करू काय, कसं करू सांगा. वैतागले तिची आईची गाडी पाय घातलं. हा हाय का काय भाजीला? ना डाळ नाही मुगाची, ना मसुरीची डाळ आहे. मसुरीची डाळ आहे, मिरच्या नाही. हा हिरव्या मिरच्या नाही, कांदे आहे. हा काय करावं, <laughs> का खालीवरी करावं आता?
छान करा.
आणि छान करावं. हा? देवा, कसला वनवास आणलास रे. गॅस दिला का?
नाही.
हां, बिल नाही गॅस आहे, काल बुक केलं.
माझं आलं नसेल ना, तुम्ही गेल्यावर आलं असेल.
काय करावं भाजी आता?
छान करा, छान छान काही करा पण छान.
काय बी करा पण छान करा. मीठ मिरचू खालीवरी करावं, मध्ये तेल घालून. <laughs>